Welcome to Manali.
Point हे बघा, ही विल्सन पॉइंट आहे का काय आहे?
नमस्कार मित्रांनो.
यो विल्सन पॉइंट आहे का कसला पॉइंट आहे काय मिळाला नाही.
हे आमचा पारुसा रोहन बिना आंघोळीचा.
आणि कोटने आंघोळीची गोळी खाल्लेली आता आणि ती बी आता काल बनवली. रित्या, हा ए रित्या बोल.
पैसे वसूल करून नाही आला.
हाय का?
लावला नव्हता.
हा.
अनुभवाचे बोल सांगा ना तुमच्या.
तुला ती विल्सन पॉइंट पाहून कसं वाटतंय? ओके.
शब्दात सांगता येणार त्याला.
हो. काय झालं आणि?
एवढे जण बघायला लागलो काय यायचा सर काय भाऊ.
घाबरला मकरंद, घाबरला. काय रोहिणा काय म्हणला?
झाडावर.
भूत आहे, भूत.
तुला.
तेवढंच बाकी आहे.
प्रेमाळ दिसतंय लय.
वकील.
वकीलला लय त्रास होतोय.
महाबळेश्वर मधून चाललो आम्ही आता. रोड लय बारीक आहे तिथले, दोन डबल गाडी बसती बळच.
बरं तेजस, बर बघशील तू आमच्याकडे.
ओके, ही स्कूल बस चालली आता. कोणत्या स्कूलची काही नुक, पण हाय बस.
मग तो म्हणतो नको देऊ, असं असतं.
ओके, यांचं काय चाललंय काय नुक. अरे मांडी बसतो काय त्याच्या.
बाहेर राजकर कोण ओरडू राहिले काय माहिती. राजकर आतमध्ये.
ओके, इथं आता फ्रेश फ्रेश नियोजन आहे. नाश्ता बिष्टा एकदम ओके मध्ये. आता बघू कसलं आहे, काय काय कॉलेजने कसलं दिलंय. मित्रांनो, महाबळेश्वर मध्ये इथं आवरले सगळं ओके मध्ये, फ्रेश फ्रेश झालं होता, चालू होता बाहेर. चला, हे काय करतोय का नीट जाऊन. विठ्ठल काय करतोय? विठ्ठल तर नंगा पुंगाच आहे. हे, चला.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Model काढायचं काय नाही काय मला नाही.
We'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go.
असं ते बघायचं पॉईंट नव्हता सर, काय बघायला होतं सूर्य.
इथं काम चालू आहे राव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वहिनी पण आल्यात ना त्याच्यामुळे.
खातो गो. अरे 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 अरे.
जंगल जंगल येते.
हम्म.
हे बघ किल्ला, कोणता किल्ला आहे रे त्या?
प्रतापगड आहे.
हा प्रतापगड आहे.
दहा मिनिटं तिकडे फोटो काढित जरा.
बघा हे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भारी आहे. त्याच्यामुळे या प्रतापगडावर या. अरे बाप लय भारी.
लय गडी आली तिथे. आपण लय उशीर आलो. गार्डन आणि ते रोड पेटलं.
मित्रांनो, ही मूर्ती बघा किती भारी. वर एवढ्या पायऱ्या चढून आल्या सर ही मूर्ती बघितल्या एकदम असं ओके झालं. इकडे आपला झेंडा, भगवा झेंडा, ही मूर्ती. मित्रांनो का सगळे सगळे गेले तिकडं आणि आम्ही चाललो तिकडं. प्रवाहाच्या वेगळ्या दिशेने जायचं का बी. चला.
बस झालं आता, चला मागे.
झालं, लय प्रवाह व्हायला होता, आता मी पार वाहून गेलतो, त्याच्यामुळे चाललो आता वापस चाललो.
ते आपल्या मागे चालले ते.
कॉलेजची गँग बघा.
किती मग भेटलेली.
अरे तुमच्या बघा ती पुतळा ती पाहून झालंय आसपासचं सगळं इकडलं.
मावशी वर जायला इथून रोड आहे का? तिथं वर जायला.
मित्रांनो, हे बघा किती खोल आहे.
कोणता आहे का नाही?
अरे हो रायगड आहे.
रायगड कसं काय प्रतापगड आहे.
अरे ते नाही जिल्हा रे.
सातारा येत असेल.
मित्रांनो बघा, आता असं म्हणलं जातं की इथून जी जास्त काहीतरी गद्दारी फिद्दारी करते ना का राजा शिवाजी महाराजांच्या काळात, तेव्हा त्यांना खाली फेकून दिलं जात होतं.
कसं आहे खोटे नियोजन हेच बघायचं तुम्हाला सांगतो तुम्ही.
काय सापडत ए घुमरे लोक येड्यां करू.
हेच बघायसाठी गड किल्ल्यांवर येत जा.
गरीब कॉलेजची गरीब मंडळी सगळी. हे आमचे सर, हे बघा कसे बसले तर. आणि संकेत एकदम भुकेलेला माणूस, लईच भुकेला, लय म्हणजे काय लय डेंजर. तिकडे सर दिसते तर. मित्रांनो, गणपतीपुळे जवळजवळ आलेलो आहेत. थांबलो होता, थोडं ब्रेक घेतला होता. खोटे अगे ब्रेक घेतला होता, थांबले ती. कस काय गँग आहे, निसती गँग. कसं रोड आहे एक नंबर, कोकण भारी. मित्रांनो, हे बघा, आपण इथं थांबलोत मुक्कामाला. इकडं नाही बरं का, हे इकडं. हे आबा दळभद्री कॉलेज आणि इकडं थांबले आम्हाला. काय लय अवघड आहे. चाललो गणपती बाप्पा दर्शनाला, चला दर्शन घेऊ. हे बघा, दर्शन दर्शन झालंय. आसपासचा नजारा बघा तुम्ही, एकदम मस्त असं. इकडे या साईडला समुद्र आहे.